नमस्कार मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले की इतिहासाची घडण आणि इतिहासाचे प्रमुख चार आधारस्तंभ याबद्दल आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले आणि त्यामध्ये आपण हे पण पाहिले पाहिले की हे प्रमुख आधारस्तंभ का महत्त्वाचे आहेत, बरोबर. जसं की हा प्राचीन भारताचा इतिहास, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास या दोन्हीबद्दल आपण बोललो. आता यापैकी कोणते जास्त महत्त्वाचे आहेत का ते पाहू आपण. बघा, जेव्हा आपण आधारस्तंभाबद्दल बोलतोय तर आपल्याकडे चार प्रमुख आधारस्तंभ आहेत. एक आहे स्थळ, काळ, व्यक्ती आणि समाज. त्यापैकी स्थळ जो आहे तो भूगोलाशी संबंधित आहे. भूगोल आणि इतिहास या दोघांचं खूप अतूट नातं आहे, दोघं एकूण एकावर अवलंबून आहेत. त्यामुळे स्थळ हे खूप महत्त्वाचं असं आधारस्तंभ आहे. मग आपण भौगोलिक परिस्थिती. स्थळ म्हणजे काय? एक प्रकारची भौगोलिक परिस्थिती. आपण पाहिलं की मानवी जीवन भौगोलिक वैशिष्ट्यावर अवलंबून आहे. कसं अवलंबून आहे? बघा, भौगोलिक वैशिष्ट्य जसे आहेत त्या प्रकारे तेथील आहार, वेशभूषा, घरबांधणी, व्यवसाय या गोष्टी कशावर अवलंबून आहेत? या गोष्टी भौगोलिक वैशिष्ट्यावर अवलंबून आहेत. तर भौगोलिक वैशिष्ट्य म्हणजे कसं पाहायला गेलं, आहार. आहार पाहायला गेलं तर कोकणामध्ये वेगळा भेटतो आपल्याला, पश्चिम महाराष्ट्रात वेगळा आहे थोडा, विदर्भामध्ये वेगळा आहार असतो. का? कारण तिथल्या भौगोलिक वैशिष्ट्यावर अवलंबून आहे. कोकणामध्ये समुद्र किनारपट्टी आहे, त्यामुळे तिथे मासे वगैरे मुबलक प्रमाणात भेटतात, त्यामुळे तिथे आहारामध्ये जास्त प्रमाण असतं माशांचं. आता पाहू वेशभूषा. वेशभूषा पाहायला गेलं तर महाराष्ट्रात वेगळ्या प्रकारचे कपडे घातले जातात, जम्मू काश्मीरमध्ये वेगळ्या प्रकारचे कपडे घातले जातात, खाली साऊथमध्ये गेलं तिकडे वेगळ्या प्रकारचे कपडे घातले जातात. हे पण त्यातील भौगोलिक वैशिष्ट्यावर अवलंबून आहे. जिथे जास्त थंडी, गरमी यावर पण हे कपड्यांचं अवलंबून असतं. घरबांधणी, घरबांधणी पण पहा, डोंगराळ प्रदेश असतात त्यामध्ये घरबांधणी जर पाहायला गेलं पण त्रिकोणी आकार त्रिकोणी आकाराची कुटियासारखं असतं, जेणेकरून त्यांच्या घरांवरती जास्त प्रमाणात बर्फ साचू नये. तसं आपल्याकडे आलं तर आपल्याकडे तसं नाही. आपण महाराष्ट्रात आलं तर आपली घरे वेगळ्या प्रकारचे असतात, कोकणामध्ये वेगळ्या प्रकारचे आहेत, विदर्भामध्ये वेगळ्या प्रकारचे आहेत. आणि व्यवसायसुद्धा, जर समुद्रकिनारी कोणी राहत असेल तर त्यांचा व्यवसाय प्रामुख्याने मच्छीवरती अवलंबून असतो, माशांवरती अवलंबून असतो. जर गुजरातमध्ये कोणी राहतात त्यांचा प्र व्यवसाय प्रामुख्याने कशावर अवलंबून असतो? कपड्यावरती, सुरत वगैरे. पण आपण बऱ्याच अंशी जे मानवी समाज आहे तो बऱ्याच अंशी भौगोलिक वैशिष्ट्यावर अवलंबून असतो. त्यापैकी आहार, वेशभूषा, घरबांधणी, व्यवसाय या गोष्टी अवलंबून असतात भौगोलिक वैशिष्ट्यांवरती. ठीक आहे, आता हे झालं भौगोलिक वैशिष्ट्यांबद्दल. पण आपण भौगोलिक परिस्थितीवर पण अवलंबून असतो. भौगोलिक परिस्थिती म्हणजे कशी, जमीन कशी आहे, बरोबर, धान्य भेटतंय की नाही, ही परिस्थिती आणि वेगवेगळ्या प्रकारची. जसं की आपण पाहू आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सह्याद्री सह्याद्रीच्या डोंगररांगा आहेत, बरोबर. त्या जागी पाहायला गेलं तर डोंगराळ प्रदेशसुद्धा आहे, काही ठिकाणी मैदानी प्रदेशसुद्धा आहे. आता ते राहतात एकाच जागेवर, बरोबर. भौगोलिक वैशिष्ट्य त्यांचे जवळपास सेमच आहेत, त्यांची भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे.
बरोबर. भौगोलिक परिस्थिती कशी वेगळी आहे? जे डोंगराळ प्रदेशामध्ये राहतात त्यांचं जीवन मैदानी प्रदेशामध्ये राहणाऱ्या लोकांपेक्षा जास्त कष्टाचे असतं. जसं त्यांना जमीन जी आहे डोंगराळ प्रदेशामध्ये खूप कमी सुपीक जमीन भेटते, बरोबर. त्याचप्रकारे जर जमीन कमी सुपीक असेल तर त्या जागी भाज्या येणार नाहीत, तृणधान्य येणार नाही, जेवायला कमी प्रमाणात भेटेल, एकदम कमी असेल धान्य वगैरे. धान्य नाही जेवायला त्यांना काय करावं लागेल? जगण्यासाठी त्यांना शिकार करावी लागेल. मग ते अन्नासाठी शिकार किंवा जंगलातून गोळा केलेल्या पदार्थांवरती अवलंबून असतात. तसंच जर आपण मैदानी प्रदेशाचं बघितलं तर मैदानी प्रदेशामध्ये सुपीक जमीन भरपूर असते, बरोबर, एक समान अशी जमीन असते. डोंगराळ प्रदेशामध्ये कशी जमीन असते? उतार अशी जमीन असते. तसंच मैदानी प्रदेशामध्ये एकदम सुपीक जमीन असते आणि एक समान अशी जमीन असते ज्यामध्ये आपण शेती करू शकतो. शेती करू शकतो तर आपल्याला धान्य भरपूर भरपूर प्रमाणात भेटतात, मुबलक प्रमाणात धान्य भेटतात. धान्य भेटत आहे तर मग आपल्याला शिकार करण्याची गरज आहे का? नाही. त्यामुळे अन्नासाठी तुलनेने डोंगराळ प्रदेशापेक्षा यांना कमी कष्ट करावं लागतं, बरोबर. डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांपेक्षा अधिक कष्टाचे असते. अशाच पद्धतीने डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या आणि मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांच्या जीवन पद्धतीतील इतर गोष्टींमध्ये फरक आढळतो. आपली वेशभूषा ही भौगोलिक वैशिष्ट्यांवर अवलंबून असते. जसं की हे पहा, हे महाराष्ट्रातली वेशभूषा आहे आपली, ठीक आहे. ही पंजाबची आहे, हे साऊथमधली, हे गुजरात राजस्थान. बघा, प्रामुख्याने जसं जसं आपला प्रदेश बदलत जातो त्या त्यानुसार आपली वेशभूषा सुद्धा बदलत जाते. त्यामागे खूप काही कारण आहेत, ते हळूहळू आपण पुढे शिकू.